Audio Jungle.
Good morning. आज आमचा sikkim चा सातवा दिवस आहे आणि आज आत्ता आम्ही दार्जिलिंगला आहोत आणि दार्जिलिंगचा सूर्यास्त सूर्योदय बघायला चाललोय. आज सकाळी चार वाजताच उठलो आम्ही, तयारी करून आता चाललोय. चला तुम्हाला पण दाखवतो सूर्योदय कसा होतो इथला. एवढ्या पहाटे खूप गर्दी आहे, जाम आहे, त्याच्यामुळे आम्ही पायी पायी वरती चाललोय आता. आज धुकं खूप आहे, बघू आपलं नशीब जर का दिसलं धुकं थोडं निवळलं तर सूर्य दिसू शकतो आपल्याला. हे सगळे लोक वाट बघताय. साधारण पाच वाजता सूर्योदय होईल. अजून पंधरा मिनिटं बाकी आहे. जर का पंधरा मिनिटात हे जरा धुकं हे झालं कमी तर मग दिसू शकतो. दार्जिलिंग हे थंड हवेचे ठिकाण आहे आणि सहा हजार सातशे फूट वरती आहे समुद्रसपाटीपासून आणि बहुसंख्य इथे नेपाळी बोलतात. आहे पश्चिम बंगालमध्ये, पश्चिम बंगाल आणि sikkim च्या बॉर्डरवर हे शहर आहे. आता पाच वाजून दहा मिनिटं झाले पण धुकं काही कमी होत नाही. तर माझ्या मते काही दिसणार नाही आज सूर्योदय. बघूया आपण अजून दहा पंधरा मिनिटं थांबू, वाट बघू. जर का थोडं धुकं कमी झालं तर मिळेल बघायला. काय का नाही भेटत आहे मग आता.
या सनराईज साठी कालची M I versus G T match बघितली मी.
<laughs> यश येणार होता आमच्याबरोबर, पण तो म्हटला की धुकं असेल, पाऊस असेल, मी नाही येत. म्हणजे त्याला झोपायचं पण होतं अर्थात. पण आम्ही एवढी मेहनत केली, एवढं आलो. काल श्रुतीने मॅच पण नाही बघितली, मी पण नाही बघितली. लवकर जेवलो, लवकर झोपलो, लवकर उठलो, पण ज्या कामासाठी उठलो तो सूर्य आलाच नाही बाहेर. म्हणजे सूर्य आला असेल पण धुकं जास्त आहे. चला आता परत जाऊया. आज आम्ही लवकर उठलो आणि तिकडनं आल्यानंतर परत झोपून घेतलं. झोपून आता लगेच नाश्ता करायला आलोय. आता नाश्ता केला, फ्रेश झालो परत आणि आता चाललोय सिटी टूरला. चला चला. आता आम्ही तर आलोय, सिटी टूर करायचं आहे, बट आम्हाला रोपवेला जायचं आहे. रोपवेला आहे ना दोन दोन तास नंबर लागत नाही म्हणजे तिकीट काढायला, आणि ते ऑनलाईन नसतं. तर बघूया, जाऊ आपण तिथे, किती वेळ लागतो बघूया.
हे जे गेले हे वेगळे आणि आता नवीन लाईन इकडनं चालू आहे. हे तिकीट काउंटर आहे आणि इकडनं म्हणजे आता तिकीट काढलं तर चार तासांनी नंबर लागेल असं आहे.
आजचा दिवसच खराब आहे. सकाळी टायगर हिलला सनराईज नाही झाला नीट फॉगमुळे, आणि आता इथे आम्ही रोपवेला आलो होतो तर म्हणताय ते केबल कारमध्ये थोडा टेक्निकल इश्यू झालाय. सो आता दादा इतक्या वेळ, आता आम्ही ऑलमोस्ट एक तास तरी असू ना, एक तास असू तिकीट नाही भेटलं. ज्यांना तिकीट भेटलं त्यांना रिटर्न करताय, आज नाही होते. आता
काय नाही, चला. आहे टेन्झिंग रॉक. काय नाही, फक्त रॉकवर चढायचं आणि उतरायचं. तो इतका छोटा रॉक होता आणि त्यालाही दोरीने चढायचं होतं. असे ते किती चढतो आपण त्या आपल्या किल्ल्यांवर, गड किल्ल्यांवर. त्याच्यामुळे आम्ही ते स्किप केलं, पुढे चाललोय. पण आता दार्जिलिंगचा फेमस चहा, त्या चहाचे मळे बघायला चाललोय. चला. तेव्हा ही चहाची झाडं आहे, ही चहाची पानं आहेत. ही पानं वाळूनच चहा बनवला जातो. इथे सगळे भाड्याने कपडे भेटतात असे आणि फोटो काढतात चहाच्या मळ्यात.
दादाचे रेट.
तर आम्ही आता चहाचा मळा बघून आलो दार्जिलिंग मधला. परत रोपवे साठी नंबर लावला आहे. तिकीट आधीच घेऊन झाले होते, तरी आता एवढे नंबर आहे. बघू आता केव्हा नंबर लागतो. जा जा.
बसलो बाबा एकदाचा. श्रुती, फायनली आपण या रोपवेच्या कॅबिन मध्ये बसलो. चला आता शूटिंग करू. बाहेरची धगधग वाटतंय का? धगधग.
मस्त आहे.
हे बघ. ओ भाई, हा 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 हा.
भारी. फॉग थोडा कमी पाहिजे होता.
ठीक आहे.
मस्त वाटला. थांबेल आता आणि
नाही नाही, चालली.
चालते का?
यश, यश घाबरतोय का?
नाही नाही, आता रिलॅक्स आहे. स्टार्टिंगला वाटतं.
यश, आप कहाँ से हो?
मला एक मैं झारखंड से हूँ सर.
झारखंड से. अरे वा.
जेव्हा
खूपच धुकं आहे, त्याच्यामुळे काहीच दिसत नाही. तेव्हा ही ट्रॉली सुद्धा दिसत नव्हती. यश, कसं वाटतंय?
काय दुःख आहे, काहीच दिसेना.
<laughs>
खूप मोठी रोपवे.
हे बाय,
हे बघा.
चहा चहाचं ओरिजिनल आहे का? कामगार पाहिजे. तिकडं फक्त फोटो काढण्या पडते. ड्रेस घातले होते. हॅलो, कैसे हो आप? चहाचे मळे दिसताय सगळे.
ओ बाप्पा, लागेल डोक्यात. एकदम माझे
श्रुती, इकडे दाखव ते कोण कोण बोलत काय को अक्का.
आत्या आहे.
मग
हो, आता दुसऱ्या साईडला उतरलोय, इथे थांबायचंय थोडं.
हा हा मग आता फिरून येऊ आपण आणि मग जाऊ परत. चल. मस्त रोपवेवरनं ह्या बाजूला उतरलो. आता इकडे थोडं फोटो सेशन करू, काय काय आहे तुम्हाला दाखवू आणि मग परत रिटर्न त्याच रोपवेने जाऊया.
म्हणजे यायला वीस मिनिटं, जायला वीस मिनिटं. कुठे बस?
इकडे का तिकडे? तुझं वजन.
माझं वजन आहे चाळीस. तुला काय करायचंय?
यश हसतोय का घाबरतोय?
नाही नाही, हसू राहिलं. हे काय, टाकू नका.
टाकू नका आता, तर टाकेल मी एडिट करते ब्लॉग.
ते टाकावं लागणार आहे आता.
मी घाबरलो थोडी, मी उलटून. आई किती खाली बघा.
खाली ते वरती गेल्यावर
वरती गेल्यावर तू घाबरणार. ओ बस
फोन सांभाळा बरं का.
खाली लाव, खाली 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 खाली.
फोन जाऊ द्या, पण त्या दरवाजावर नका लोड देऊ. ऐका तुम्ही.
हा खाली डोकं घ्या. बस आता मध्ये येऊन टाका. बस झाला, बस झाला.
नाही ना, ते जास्त करता.
लागेल बरं का ते.
बर पोरांनो, कशी चालली ट्रिप आपली?
खूप मस्त, एकदम मस्त.
सिक्कीम कसं झालं?
सिक्कीम, गँगटॉक, दार्जिलिंग, खूप मस्त व्ह्यू.
मस्त.
आता आम्ही रोपवे मध्ये बसलेलो आहे. खूप छान व्ह्यू आहे. तर सर्वांनी नक्कीच यावे. आणि सिक्कीम आणि दार्जिलिंग.
हे बघा, काश्मीरला पर्याय आहे हा की सिक्कीम दार्जिलिंग फिरलं पाहिजे असं.
विंटर्स मध्ये खूप छान.
हा,
आणि रोपवेला इथे तीन चार तास लागतात, पण एक्सपिरियन्स फुल वर्थ it आहे. एकदम मजा येते, नक्की ट्राय करा.
तुला मजा आली का ग?
हो.
लाचुंग पण मस्त होतं.
हा ना, अरे हा लाचुंग.
आपलं युमथांग व्हॅली.
हा येऊन फक्त रस्ता खराब आहे तो.
तुला डेंजर झाली
चला आलो आलो स्टेशनला.
लँडिंग.
आता आपण आहे ना तिकीट एकशे दहा रुपयाचं तिकीट आहे झू साठी. चला. हा मारखोर आहे, हे डिअर आहे, सांबार पण म्हणतात त्याला, अल्पका आहे. हे याक आहे, दिसत नसेल तुम्हाला. मिशमी टॅकिन आहे. हे ब्ल्यू शिप आहे. आमचे लेपर्ड, वाघ, सिंह सगळे पुढे चालले. हा सायबेरियन टायगर आहे, लेपर्ड.
किती धुकं येते, घनदाट जंगल आहे.
हे भागो नाही भाई.
हे तो वुल्फ आहे रे, किती इनोसंट.
सेम
एकदम मस्त.
मस्त आहे. लायन नाही बघायला भेटलं.
खूप मस्त. हा लायन Tiger होता, व्हाईट टायगर होता, बेंगॉल टायगर होता, पण लॉयन नाही बघायला भेटला.
तिकडे असेल ना I guess.
बाकी सगळं बघायला भेटलं.
नाही, अजून आहे ना तिकडे पण आहे.
पक्षी, कीटक, फुलपाखरू वगैरे हे खूप बघायला भेटले.
श्रुती सारखं दिसणारं माकड पण होतं.
कट.
आता आपण झू पाहिलं, आता जापनीज मंदिर, बौद्ध मंदिर, स्तूप पण आहे तिथे, ते बघायचे. चला, हे स्तूप आहे, बुद्ध स्तूप. आता सगळीकडे फिरून आलो, दमलो होतो, भूक पण लागली, दुपारी जेवलं नव्हतं जास्त, म्हणजे थोडंफार खाल्लं होतं. आणि आता मस्त आम्ही बिर्याणी खायला आलोय आणि इथली फेमस बिर्याणी असं म्हणतात. काय इशू
सुनील, पण या दादाच्या बिर्याणीसाठी आम्ही दीड किलोमीटर पाय पाय चाललोय. सगळं काही फिरून, दिवसभराची टूर करून. चांगली नसली बघ तू.
यांनी सांगितलं म्हणून इथं आलोय.
असेल असेल, टेस्ट करूया.
बर.
अरे, कशी बिर्याणी संपली पण त्याची.
ठीक आहे.
ठीक आहे.
एक्सपेक्ट एक्सपेक्टेशन पूर्ण नाही झालं.
बिलकुल नाही झालंय. तुम्हाला?
हम्म.
मम्मी, तुला आवडली?
नाही, मोडी.
मला पण नाही आवडली, पण फक्त सनसेट आवडलाय.
तर मित्रांनो, असा होता आपला व्लॉग. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.